नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती. तर आपण आपल्या चॅनलवरती सगळ्या विद्यार्थ्यांना इन फ्युचरमध्ये येणाऱ्या भरतीबद्दल आणि आत्ता जे करंट चालू आहेत भरत्या, त्यात भरतीची परिपूर्ण तयारी आपल्या चॅनलच्या माध्यमातून करून घेत असतो, विद्यार्थ्यांना माहिती पोहोचवत असतो. तर आजची ही जी अपडेट आहे ती जिल्हा न्यायालय या पदभरती संदर्भात आहे, ज्या ठिकाणी गट क आणि डची पदे येत्या काळामध्ये भरण्यात येणार आहेत. तर ती जाहिरात वगैरे कशा पद्धतीने कधीपर्यंत येणार आहे याची माहिती, एक पूर्वसूचना किंवा एक पूर्वकल्पना मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. त्यामुळे वेळ असेल तर अवश्य पहा, नाहीतर स्किप केला तरी चालेल, कारण का ही जाहिरात नाही, फक्त जाहिरातीची पूर्वकल्पना आहे. तर नॉर्मली ऑब्वियसली सांगायचं झालं तर काय झालं की लोकसंख्या वाढत आहे आणि लोकसंख्येसोबत या ठिकाणी जॉबचा म्हणजेच तेवढेच व्यक्ती कार्य करणं आवश्यक आहे. तर येत्या काळामध्ये या ठिकाणी चार असे म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी जिल्हा न्यायालय स्थापन करण्यात येणार आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला जॉबची संधी निर्माण केली जाणार आहे. तर ती जिल्हा न्यायालय वगैरे कोणती आहेत, काय नाही, सगळी माहिती पाहणार आहोत. तर हा जी आर फक्त जुना नाही आहे, फक्त एक दोन ते तीन दिवस झालं आहे निघून, सव्वीस सप्टेंबरचं आहे. हे फक्त नागपूर, त्यासोबत अजून खूप सारी आहेत, पुढे मी सांगणार आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी मंजूर पदे मंजूर पदे करण्याबाबत किंवा मंजूर झालेली आहेत. याच्यामध्ये नेमका शासन निर्णय काय आहे पाहून घ्या. या ठिकाणी जवळपास राज्यामध्ये न्यायिक अधिकाऱ्यांच्या ही ही पदे नाही येणार तुमच्यासाठी, गट अ आणि ब ची आहेत ती, तर नियमित पदे आहेत. तसेच त्यांच्यासाठी सहाय्यभूत त्यासाठी जवळपास अकरा हजार चौसष्ट नियमित पदे निर्माण करण्यास आणि हे कॉन्ट्रॅक्ट बेसची आहेत. पाच हजार आठशे तीन मनुष्यबळांच्या सेवा वगैरे बाह्य यंत्रणेद्वारे घेण्यास या ठिकाणी संबंधित न्यायालय सुरू होण्याच्या दिनांकापासून मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे अद्याप हे न्यायालय वगैरे सुरू झालेले नाही आहेत, परंतु इन फ्युचरमध्ये तुम्हाला या जर न्यायालयाची कार्यपद्धती किंवा निर्मिती वगैरे जर झाली, आत्ता म्हणजे त्यांनी कारभार वगैरे पाहून आत्ता त्यावर प्रोसेस चालू आहे, निर्मिती तर होणारच आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये तुम्हाला या ठिकाणी पदे भरण्यात येणार आहेत. आता या ठिकाणी दिवाणी न्यायालय आहे कनिष्ठ स्तरचं काटोल या ठिकाणी, याच्यामध्ये पदे कोणकोणते आहेत पाहून घ्या. जवळपास दिवाणी न्यायाधीश आहे, अधीक्षक आहे, सहाय्यक लघुलेखक श्रेणीचं दोनचं पद आहे, त्यासोबत वरिष्ठ कनिष्ठ लिपिक आहे, बेलिफ आहे, शिपाई, सफाई कामगार, पहारेकरी यांचं जे आहे ते कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहे. फक्त लिपिक यांचं जे आहे ते परमनंट बेसवर राहणार आहे. तर अशा पद्धतीची ही सगळी पदे आहेत.
त्यानंतर दुसरा जो जी आर आहे तो सुद्धा मी दाखवतो. आर्वी वर्ध्याकरी आहे, वर्ध्यासाठी आहे. याच्यामध्ये सुद्धा तशीच पदे आहेत. तर व्यवस्थित पाहून घ्या, हे कॉन्ट्रॅक्ट लेवलचे आहेत, ही सुद्धा पदे आहेत. हा जी आर जो आहे तो तुम्हाला खूप साऱ्या ठिकाणी भेटतो, परंतु सविस्तर माहिती कळत नाही काय आहे ते. तर याच्यामध्ये अजून एक आहे मीरा भाईंदर ठाणे जिल्ह्यामध्ये, याच्यामध्ये सुद्धा पाहून घ्या बारा जागा चार वगैरे कॉन्ट्रॅक्ट लेवलच्या. म्हणजे ओव्हरऑल सांगायचं झालं तर खूप साऱ्या ठिकाणी तुमची या ठिकाणी जवळपास न्यायालय वगैरे स्थापन होणार आहेत, दिवाणी न्यायालय वगैरे. तर त्या ठिकाणी तुम्हाला पाहून घ्या वरिष्ठ स्तर, कनिष्ठ स्तर त्याच्यामध्ये सुद्धा आहेत. तर हे छत्रपती संभाजीनगरचं आहे, हे तालुक्या लेवलचं आहेत. तर पाहून घ्या याच्यामध्ये सुद्धा बरीच पदे आहेत, नव्याने निर्माण केलेली पदे वगैरे वीस पदे. नंतर येत्या काळामध्ये म्हणजे खूप साऱ्या ठिकाणीमध्ये जसे जशी जाहिराती वगैरे किंवा जशा जशा कोणत्याही गव्हर्मेंट कोणतीही समजा एक इन्स्टिट्यूट म्हणा किंवा त्या ठिकाणी सेवा पुरविण्यासाठी एका विभागाचं स्थापन करत असेल तर त्या ठिकाणी शंभर टक्के तुमची भरती घ्यावीच लागणार, कारण का नव्याने तुमची त्या ठिकाणी सगळी सुरुवात गव्हर्मेंटला करावी लागते आणि ती भरून काढण्यासाठी सगळं अगोदरपासून शासन निर्णय होतं आणि त्या शासन निर्णयावर धरून किंवा त्याच्यावरच आधारित तशाच टाईपची भरती येत्या काळामध्ये तुम्हाला पाहायला मिळते. बाकी अशीच अपडेट असते प्रत्येक विभागाची मी तुम्हाला प्रोव्हाइड करत असतो. बाकी व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांनी सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. सगळ्या विभागाच्या नोट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत, ज्यांना ज्यांना हवे असतील त्यांनी कॉन्टॅक्ट करून सहसा प्रत्यक्षरित्या एस एम एसवर आम्हाला विचारपूस करू शकता. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. पाहता आपला आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.